2 ऑगस्ट रोजी शिरोळ तालुक्यातील अकिवाट इथं महापुराच्या पाण्यात ट्रॅक्टर ट्रॉली पलटी झाली. त्या अपघातात माजी जिल्हा परिषद सदस्य इक्बाल बाबासो बैरागदार पुराच्या पाण्यातून वाहून गेले होते. तब्बल 4 महिन्यानंतर कर्नाटकातील इंगळीजवळच्या कृष्णा नदीच्या पात्रात बैरागदार यांच्या मृतदेहाचे अवशेष सापडले. मृतदेहाजवळ सापडलेला मोबाईल, सुपारीचा डबा आणि कपड्यांवरील खुणांवरून बैरागदार यांची ओळख पटली. 2 ऑगस्ट रोजी अकिवाट बस्तवाड रस्त्यावर विचित्र अपघात झाला होता. महापुराच्या पाण्यात ट्रॅक्टर ट्रॉली पलटी होऊन झालेल्या अपघातात एकाचा मृत्यू झाला तर दोघे जण बेपत्ता झाले होते. अकिवाटच्या सरपंच वंदना पाटील यांचे पती सुहास पाटील यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला, तर माजी जिल्हा परिषद सदस्य इक्बाल बैरागदार आणि अण्णासाहेब हसुरे महापुराच्या पाण्यात वाहून गेले होते. दुर्घटनेनंतर 3 दिवसांनी हसुरे यांचा मृतदेह सापडला होता, पण बैरागदार यांचा शोध लागला नव्हता. बैरागदार यांच्या नातेवाईकांनी अनेक माध्यमातून शोध मोहीम सुरू ठेवली होती. अखेर आज कर्नाटकातील इंगळीजवळच्या शेतात एका मृतदेहाचे अवशेष दिसून आले. सांगाडा सदृश्य या अवशेषांजवळ एक मोबाईल आणि सुपारीचा डबाही पडून होता. त्यावरून आणि कपड्यांवरून तो सांगाडा बैरागदार यांचा असल्याचं स्पष्ट झालं. नातेवाईकांनी बैरागदार यांच्या मृतदेहाचे अवशेष अकिवाट इथं आणले. सुमारे 4 महिन्यानंतर मृतदेहाचे अवशेष सापडल्यानंतर बैरागदार कुटुंबियांचा धीर खचला. त्यांचे कुटुंबीय आणि मित्रपरिवार यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळलाय.